सुरुवातीलाच रेफरन्स हा दिला की तुमची कविता वाचली, त्यातून आमचा ग्रुप स्थापन झाला आणि आता आम्ही काम करतोय. त्यामुळे मला कुठेतरी बरं वाटत होतं, काहीतरी छान काम सुरू झालं आहे. पण मी असं पाहिलं आहे की अनेक ठिकाणी अशा गोष्टी सुरू होतात आणि त्या थांबतात, किंवा सुरुवातीला काहीतरी आपण करू करू असं म्हणतात लोक आणि मग नंतर काही ते कंटिन्यू होत नाही, मग नुसत्याच पार्ट्या होतात किंवा एखादी पार्टी होते, पुढच्या वर्षी निम्मे लोक येतात, त्याच्या पुढच्या वर्षी आणखी निम्मे लोक येतात आणि मग ते विरून जातं. पण हे तसं झालं नाही. त्यामुळे दरवर्षी अश्विनजींचा जेव्हा मला फोन यायचा की यावर्षी इथे हा हा कार्यक्रम केला, हा पुरस्कार देतोय, मला असं वाटायचं हा माणूस किती चांगलं काम करतोय आणि याला किती छान ग्रुप मिळाला आहे, तर आपण यांचं कौतुक करायला जायला पाहिजे. आणि यावर्षी मी असं मनापासून ठरवलंच होतं, काय वाटेल ते झालं तरी मी येणार. अश्विनजींना मनापासून धन्यवाद देणार, त्यांचं कौतुक करणार आणि हे जाऊन नक्की पुण्या मुंबईत सांगणार की बघा, नुसती गेट टुगेदर्स करायची नसतात, नुसता टाइमपास करायचा नसतो तिथे. आणि हा आपण एक उदाहरण, उत्कृष्ट उदाहरण म्हणून या एस एल फाउंडेशनकडे बघितलं पाहिजे. त्यामुळे न पाहिल्या देखलेल्या अशा अश्विनजी आणि एस एल फाउंडेशनची माझं एक वेगळंच नातं निर्माण झालं आणि त्यामुळे तुमचे सगळे कार्यक्रम हे मला आपले कार्यक्रम वाटतात. काम तुम्ही करता पण मला त्याचा फार आनंद होतो, प्रो कौतुक वाटतं आणि तुमच्याबद्दल खूप आदरसुद्धा वाटतो. हा आमचा यवतमाळचा परिसर आहे तो एका फार चांगल्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे आणि एका वाईट गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे आत्महत्या शेतकऱ्यांच्या आणि दुसरं म्हणजे कापूस. इथे भरपूर कापूस उत्पादन होतं, पण त्यांना हे माहिती नाही आहे की तो आणखी एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे आणि ती प्रसिद्धी आता मी देणार आहे. आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे एस एल हे किती आणि किती छान काम करताय हे मी नक्की बाहेर जाऊन सांगणार. आणि त्याखेरीजसुद्धा विदर्भामध्ये समाजसेवा करणारी किती माणसं आहेत, म्हणजे आता त्या पाच लोकांना आपण पुरस्कार दिला, त्यांचं काम ऐकूनच मी एवढी थक्क झाले की असं सुद्धा होतं आणि होत राहतं. तेविसाव्या वर्षी या माणसाला का वाटावं की आपण लोकांसाठी काम करावं, निराधार लोकांसाठी काम करावं, आणि दहा वर्ष अविरत ते काम करतायत. पपिताताई असतील, ही सगळी माणसं अंधमित्रांसाठी काम करणारे, ते किती छान सांगितलं त्यांनी की तुम्ही आम्हाला देणगी देऊ नका, आमचे गाण्याचे कार्यक्रम ठेवा. म्हणजे त्या मुलांना रोजगार मिळायला पाहिजे याच्यासाठी त्यांना त्यांच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे याच्यासाठी किती मनापासून काम करणारी लोक आहेत. आणि मला वाटतं यवतमाळ जिल्ह्याचं हेही एक वैशिष्ट्य आता इथे अशी सुद्धा माणसं आहेत आणि त्यांना मदत करणारी दानशूर माणसंसुद्धा इथे यवतमाळमध्ये आहेत. येताना मला तुमची सगळ्यांची भाषा खूप आवडते. माझ्या आजोबांचा जन्म इथे विदर्भात झाला. गोनी दांडेकर त्यांचं नाव. त्यांनी एक फार छान कादंबरी पण लिहिली आहे इथल्या भाषेत. आणि मला एक सहज गंमत आठवली, ती आजच्या कार्यक्रमाला अगदी सूट होते म्हणून मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. काय झालं, एका माणसाला एक गणपती प्रसन्न झाला. एका माणसाला एक गणपती प्रसन्न झाला. गणपतीनं त्या माणसाला विचारलं, का पाहिजे रे भाऊ तुला, काय पाहिजे रे भाऊ तुले? तो माणूस म्हणला का देवा मला ज्ञानो पाहिजे. गणपती म्हणाला, अबे भैताडा, म्या उंदरावरून फिरतो, महाबाप नंदीवरून फिरतो, माही माय वाघावरून फिरते, महाभाऊ मोरावरून फिरतो, आणि तुला वाटते की अबे मी तुला ज्ञानो देईन, जो की ते संपत नाही. त्यावर एक यवतमाळचाच माणूस होता, तो लय भारी बोलला. तो म्हणाला, देवा मग मी इचूवर फिरायला तयार हाओ, मला एक स्कॉर्पिओ दे. तर अशा या विदर्भामध्ये मागणारी माणसं नाही आहेत, देणारी माणसं आहेत, याचा प्रत्यय आज या कार्यक्रमातून मला आला, एस एल फाउंडेशनच्यामुळे आला. आणि आज या यवतमाळच्या कार्यक्रमाला येऊन मला खूप मनापासून आनंद झाला की असं ज्यांना देणं माहिती आहे अशा अनेक लोकांशी मी आज जोडली गेले आहे. आणि ही माणसं, हे फाउंडेशन आणि तुम्ही सगळे माझ्या कायम स्मरणात राहाल यात बिलकुल शंका नाही. आज या कार्यक्रमाला पाच वर्ष पाठपुरावा करून अश्विनजींनी मला बोलावलं. तुमच्यामुळे खरोखर आज मी तुम्हा सगळ्यांशी जोडले गेले आहे. मनापासून धन्यवाद, शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.